आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. ऋग्वेद मिरजकरचे आंतरराष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धेत भारताचे प प्रतिनिधित्व करत यश मिळवले. ऋग्वेद मिरजकर यांनी संपूर्ण गावासाठी आणि महाराष्ट्रात ते अत्यंत अभिमानाचे आहे. कॅ कॅप्टन इंद्रजित जाधव. उंब्रजच्या सुपुत्राचे आंतरराष्ट्रीय यश हे ऋग्वेद मिरजकरने आंतरराष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करून मिळवले. ऋग्वेदचा हा प्रवास अनेक नवोदित खेळाडूंसाठी दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक ठरणार आहे. त्याच्या पुढील वाटचालीस सर उंब्रज ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेस उंब्रज आणि परिसरातील राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या ह्याच्यानं मेडलला चेहरा दिसला पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आज उंब्रज करता अतिशय अभिमानास्पद अशी गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. उंब्रजचे सुपुत्र अ, ऋग्वेद मयूर मिरजकर यांना इंटरनॅशनल ऑलिम्पिक्स फिलिपाईन्स आणि अ, थायलंड या देशांमध्ये त्यांना गोल्ड मेडल मिळालेला आहे. त्यांनी जिम्नॅस्टिकमध्ये अतिशय योग्य अशी छान अशी कामगिरी केलेली आहे, जेणेकरून उंब्रजला हा सन्मान मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मी या ठिकाणी एवढीच इच्छा व्यक्त करतो की ऋग्वेदनी हा जो त्यांनी करिअर धरलेला आहे ऑलिम्पिकचा, याच्यामध्ये फार डिसिप्लिन लागतं आणि फार कष्ट असतात त्याच्यामध्ये. खऱ्या अर्थाने त्यांनी ते आज पूर्ण केलेले आहेत आणि असंच करत राहो. त्याचबरोबर त्यांच्या घरातल्यांनी सर्वांनी सपोर्ट केला असेल, सुधीर काका असतील, त्यांचे वडील असतील, आई असतील, काका असतील, सर्वच घरातल्या मेंबर्सनी त्याला असंच प्रोत्साहन देत राहावं एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि ऋग्वेदशी बोलत असताना त्यांनी मला सांगितलंय आवर्जून की मला आर्मीमध्ये पण इंटरेस्ट आहे, तर अशीच अपेक्षा व्यक्त करतो की त्यांनी आर्मीमध्ये जावं आणि आर्मीमधनं स्पोर्ट्स कोट्यातून त्यांनी ऑलिम्पिकसाठी प्रयत्न करावा आणि उंब्रजला ऑलिम्पिक्समधलं एखादं मेडल प्राप्त व्हावं आणि उंब्रजचा बहुमान वाढता ठेवावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उंब्रज गावचे चिरंजीव ऋग्वेद मयूर मिरजकर यांनी गोल्ड मेडल म्हणजे इंटरनॅशनल गोल्ड मेडल मिळवलं. ही उंब्रजसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. म्हणजे आजपर्यंत न घडलेली गोष्ट घडली आणि उंब्रजकर त्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, खंबीरपणे उभे आहेत आणि सर्वांचा मोठ्यांचा आशीर्वाद आहे, सर्वांच्या सदिच्छा मिरजकर कुटुंबियांच्या सोबत आहेत आणि ऋग्वेदला त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी सर्व उंब्रज ग्रामस्थांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.